सोशल मीडियाचा वाढता वापर आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून वयाचे व नात्यांचे अंतर विसरून अनेक महिला व पुरुष यांचे विवाहबाह्य संबंध जुळले जात आहेत. या संबंधातून हिंसाचाराच्याही घटना या सतत घडत आहेत. अशीच एक हृदयद्रावक घटना नुकतीच पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवडमध्ये घडली आहे. मित्रांनो, सध्या विवाहबाह्य संबंध आणि त्यातून होणाऱ्या गुन्ह्यांचं प्रमाण हे झपाट्यानं वाढत आहे. वैवाहिक व्यक्ती अनेकदा आपल्या गरजांपोटी आपल्या वयाच्या खालच्या व्यक्तींकडे आकर्षित होतात, मग ते पुरुष असोत किंवा महिला. परंतु अशा नात्यांचा शेवट अनेकदा भयावह ठरतो. असंच एक धक्कादायक प्रकरण नुकतंच पुणे जिल्ह्यात उघडकीस आलं आहे. या घटनेत 45 वर्षीय उदयभान यादव यांनी आपल्या अवघ्या 18 वर्षाच्या प्रेयसीची निर्घृण हत्या केली आहे. आरोपी उदयभान आणि त्याचा भाचा अभिषेक यादव हे दोघेही उत्तर प्रदेशातील रहिवासी आहेत. सध्या पिंपरी चिंचवडमधील वाल्हेकरवाडीत ते राहत होते. उदयभान यादव याचं काही महिन्यांपूर्वी परिसरातील राहणाऱ्या 17 वर्षीय अल्पवयीन तरुणीशी ओळख झाली. ही तरुणी 10वी परीक्षा पास होऊन 11वीत शिकत होती. सुरुवातीला मैत्री आणि नंतर दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. उदयभान तिच्यावर खर्च करत होता आणि हळूहळू त्यांच्या नात्यात शारीरिक जवळीक वाढत गेली. पण काही महिन्यानंतर अल्पवयीन मुलीनं उदयभानसोबतचे संबंध तोडण्याचा निर्णय घेतला. तिने त्याच्याशी बोलणं बंद केलं, फोन टाळायला लागली. मात्र उदयभान सतत तिच्याकडे पैसे मागत राहिला. त्याने आधी केलेल्या खर्चांबद्दल परतफेडची मागणी केली. अल्पवयीन मुलगी ती रक्कम देऊ शकत नव्हती. त्यामुळे उदयभान रागानं पेटून उठला. शेवटी त्याने आपल्या भाच्याच्या मदतीने अल्पवयीन प्रेयसीचा खून करण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळी 8:30 वाजता अल्पवयीन मुलगी इमारतीच्या बाल्कनीत उभी होती, तेव्हा उदयभान आणि अभिषेक दुचाकीवरून तिथे आले. दोघांनीही हेल्मेट घातले होते. त्यांनी अल्पवयीन मुलीला खाली बोलावलं आणि तिच्यावर धारदार शस्त्रांनी वार केले. त्यानंतर तरुणी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. शेजारील लोकांनी तिला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, परंतु दुर्दैवाने डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासलं आणि आरोपीची ओळख पटवली. मोबाईल नंबरवरून लोकेशन ट्रॅक करण्यात आलं आणि नंतर अवघ्या 24 तासात दोघांनाही अटक करण्यात आलं. चौकशीत त्यांनी गुन्हा कबूल केला. या संपूर्ण प्रकरणामुळे परिसरात एक संतापाची लाट उसळली आहे. स्थानिकांनी आरोपींना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी केली आहे. मित्रांनो, अशा घटना आपल्याला सतत जागरूक आणि सावध राहण्याचा इशारा देतात. नातेसंबंध टिकवताना जबाबदारी, मर्यादा आणि माणुसकी यांचा विसर होऊ देऊ नये. महाराष्ट्रात वारंवार घडणाऱ्या या घटनांबाबत तुमचं मत काय आहे हे कमेंट्स करून नक्की कळवा.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.